नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड माझी शेती या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की त्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की त्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की त्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर येत्या 90 दिवसात देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी राहणार, मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहणार, या सर्वांचा येत्या 90 दिवसात सोयाबीनच्या भावावर कसा परिणाम होणार आणि या सर्वांमुळे येत्या 90 दिवसात किती वाढणार सोयाबीनचा भाव, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि विस्तृत उत्तर. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझीलची सोयाबीन कापणी संथ गतीने तर अर्जेंटिनातील उत्पादनातील घट याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात काही प्रमाणात सोयाबीनच्या भावात सुधारणा झाली.
याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या सोयाबीनचा भाव किती आहे तर $10.5 प्रति बुशेल्सला क्रॉस आहे आणि हा बाजारभाव फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत $11 प्रति बुशेल्सपर्यंत जाऊ शकतो असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग येत्या 90 दिवसाचं काय, तर लक्षात घ्या, सोयाबीन ही एक इंटरनॅशनल कमोडिटी आहे. येत्या 90 दिवसाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मार्च महिन्यापासून ब्राझीलमधून तर एप्रिल महिन्यापासून अर्जेंटिनातून सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात सुरू होते. आवकेचा हा दबाव आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावाला जास्त वाढू देणार नाही. त्याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव $10 ते $11 प्रति बुशेलच्या दरम्यान येत्या 90 दिवसात राहील असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. दुसरीकडे देशातील मागणी पुरवठ्याच्या स्थितीचा विचार केला तर दिवसेंदिवस देशातील सोयाबीनची जी असणारी आवक आहे ती कमी होत जात आहे. याच्यामुळे काही प्रमाणात सुधारणा भविष्यात होऊ शकते. जी सुधारणा 100 ते 200 रुपयाची अपेक्षित आहे, म्हणजे आपल्याला सध्याची जी भाव पातळी 3800 ते 41 दरम्यान आहे, याच्यामध्ये आपल्याला 100 ते 200ची सुधारणा येत्या 90 दिवसात होताना दिसेल. यापेक्षा जास्त अपेक्षा करणं चुकीचं ठरेल. म्हणजे येत्या 90 दिवसात सोयाबीनचा भाव हा 3900 ते 4300च्या दरम्यान पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला एक सल्ला देऊ इच्छितो की आपण काय करायचं की इथून पुढच्या 90 दिवसामध्ये या ठिकाणी 100-200ची तेजी कधीही दिसली, जी की तुम्हाला येत्या 15 दिवसातच दिसणार आहे, तिथं सरसकट सोयाबीनची विक्री करायची, ओरिजिनल पावती घ्यायची, म्हणजे भावांतर योजनेचा लाभ आपल्याला इथं मिळू शकतो. आता याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात सोयाबीनचा भाव फार वाढणार नाही हा विचार करून सोयाबीनची विक्री करा, एवढीच आपणास विनंती. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.